निसर्ग आणि माणूस यांच्यातलं नातं नेहमीच जिव्हाळ्याचं राहिलंय, पण गेल्या काही वर्षांमध्ये हे नातं संघर्षात बदलू लागलंय, विशेषतः जंगलाच्या सीमारेषांवर राहणाऱ्या समुदायांसाठी. केरळ सरकारनं नुकतीच एक महत्वाची मागणी केंद्र सरकारकडे केली आहे. वन्यजीव संरक्षण कायदा एकोणीसशे बहात्तर मध्ये सुधारणा करून विशिष्ट परिस्थितीमध्ये काही वन्य प्राण्यांना ठार मारण्याची सशर्त परवानगी द्यावी अशी मागणी केरळ सरकारनं केली आहे. पण ही मागणी केवळ एक प्रकारची राजकीय मागणी नसून ती राज्यातील वाढत्या माणूस आणि प्राणी संघर्षाचा परिणाम आहे. हा मुद्दा आता फक्त केरळपुरता मर्यादित न राहता संपूर्ण देशभरात चर्चा आणि धोरण निर्मितीचा विषय बनत चाललाय. महाराष्ट्रासारख्या राज्यांमध्येही ही समस्या अधिक गडद होत चालली आहे. दोन हजार सोळा सतरा पासून जानेवारी दोन हजार चोवीस पर्यंत केरळमध्ये नऊशे एकोणीस लोक वन्य प्राण्यांच्या हल्ल्यामध्ये मृत्युमुखी पडले, तर सुमारे आठ हजार नऊशे सदुसष्ट लोक जखमी झाले. ही आकडेवारी केवळ सरकारी कागदांमध्ये बंदिस्त नसून अनेक कुटुंबांच्या आयुष्यांमधील भयानक वास्तव दर्शवतीये. गावं उद्ध्वस्त करणारे हत्ती असतील, बिबट्यांचे मानवी वस्तीमध्ये घुसणं असेल, रानडुकरांचं पिकं उद्ध्वस्त करणं असेल किंवा माकडांचे टोळके नागरिकांच्या घरात थेट घुसणं ही केरळमधली आजची वास्तविकता आहे. सरकारी अहवालानुसार नऊशे एक्केचाळीस स्थानिक स्वराज्य संस्थांपैकी दोनशे त्र्याहत्तर गावं, पंचायती वन्यजीव संघर्षांचे हॉटस्पॉट ठरल्यात. विशेषतः रानडुक्कर आणि माकड यांची लोकसंख्या विस्फोटकपणे वाढल्यामुळे ही प्राणीसंख्या आता माणसाच्या अन्न, मालमत्ता आणि सुरक्षेवरती थेट आक्रमण करू लागली आहे. वन्यजीव संरक्षण कायदा एकोणीसशे बहात्तर हा कायदा आपल्या जागतिक जैवविविधतेच्या संवर्धनासाठी अत्यंत महत्त्वाचा आहे. पण वास्तववादी परिस्थितीमध्ये विशेषतः ग्रामीण भागामध्ये हा कायदा अनेकदा अंमलबजावणीस कठीण ठरतो. उदाहरणार्थ, शेड्यूल वन मध्ये असलेल्या प्राण्यांना मारण्यासाठी केवळ अंतिम पर्याय म्हणूनच परवानगी दिली जाते आणि ती जी प्रक्रिया, ती जी प्रोसेस आहे ती फारशी जलद नाही. प्राणी पकडणं, त्यांना बेशुद्ध करणं किंवा दुसऱ्या ठिकाणी हलवणं या गोष्टी अनेक वेळा अशक्य असतात आणि तोपर्यंत एखाद्या प्राण्यानं माणसाचा जीव घेतलेला असतो. केरळचे वनमंत्री ए के ससेंद्रन यांनी ही गोष्ट स्पष्ट केली आहे की राज्य सरकार अंधाधुंद शिकार किंवा प्राण्यांच्या निर्मूलनासाठी नाही, तर धोका निर्माण करणाऱ्या प्राण्यांवरती काळानुसार आणि प्रदेशानुसार मर्यादित उपाययोजना करण्याची जी मागणी आहे त्यासाठी प्रयत्न करते. उदाहरणार्थ, सध्या रानडुकरांच्या बंदोबस्तासाठी लायसन्स शूटर पद्धत राबवली जाते, पण त्यातही गर्भवती आहे की नाही याची तपासणी करावी लागते, जे प्रत्यक्षात अंमलात आणणं अवघड आहे. याशिवाय माकडांच्या बाबतीत आणखी एक अडथळा आहे, तो म्हणजे त्यांना दोन हजार बावीस मध्ये शेड्यूल वन मध्ये समाविष्ट करण्यात आलं. त्यामुळे आता मुख्य वन्यजीव रक्षक स्वतःहून कोणतीही कारवाई करू शकत नाहीत. त्यामुळे अनेक वेळा वन विभागाकडून तत्काळ उपाययोजना होण्यास अडथळा निर्माण होतो.
आणि ही समस्या केवळ प्राण्यांशी संबंधित नाही आहे, ती माणसांच्या जीवनाच्या प्रत्येक पैलूवरती परिणाम करणारी आहे. कोझिकोड जिल्ह्यामध्ये एका शेतकऱ्याच्या पत्नीनं स्थानिक वृत्तवाहिनीला दिलेल्या मुलाखतीमध्ये सांगितलं की माझ्या नवऱ्याला रानडुकरांनी चिरडलं, आम्ही शेती बंद केली आणि आता मजुरीवर काम करत जगतोय, मुलांच्या शिक्षणालाही पैसे नाही आहेत. हे फक्त एक नाही, अशी अनेक उदाहरणं आहेत. शेकडो कुटुंबांमध्ये वन्य प्राण्यांच्या हल्ल्यांमुळे पुरुष मृत्युमुखी पडले, स्त्रिया विधवा झाल्यात, मुलांचं शिक्षण थांबलंय, कुटुंब गरिबीपर्यंत ढकलली गेली आहेत. अनेक मानसोपचार तज्ञांनी यावरती संशोधन करताना नमूद केलं की अशा प्रकारच्या भीतीनं भरलेलं जे वातावरण असतं, अशा वातावरणात ग्रामीण भागातले नागरिक जे आहेत ते क्रॉनिक अँझायटी सिंड्रोमला सामोरे जात आहेत आणि या संघर्षामुळे केवळ आर्थिकच नाही तर मानसिक आरोग्यावरही खोल खोल परिणाम होतोय. आता या केरळच्या मागणीला राष्ट्रीय परिप्रेक्ष्यात अधिक अर्थ प्राप्त होतो जेव्हा आपण महाराष्ट्रातील वास्तव पाहतो. दोन हजार चोवीस मध्ये फेब्रुवारीपर्यंत महाराष्ट्रात एकोणपन्नास नागरिकांचा वन्यजीवांच्या हल्ल्यामध्ये मृत्यू झाला. त्यापैकी एकोणचाळीस मृत्यू केवळ विदर्भ भागात, विशेषतः चंद्रपूर, गडचिरोली आणि नागपूर जिल्ह्यात झाले. या आकडेवारीतून एक गोष्ट स्पष्ट होते की महाराष्ट्रातील समस्या केरळपेक्षा कमी नाहीये. दोन हजार अठरा ते दोन हजार चोवीस या कालावधीमध्ये महाराष्ट्रात एकूण चारशे सव्वीस मृत्यू आणि तीन हजार दोनशे पंचवीस जखमी नोंदवले गेलेत. या आकड्यानुसार दर आठवड्याला किमान एक व्यक्ती वन्य प्राण्यांच्या हल्ल्यानं बळी पडतीये. त्यात बिबट्यांचं गावांमध्ये घुसणं असेल, रानडुकरांचं पिकं उद्ध्वस्त करणं असेल, माकडांचं घरात घुसून मुलांवरती हल्ला करणं असेल, यासारख्या अनेक घटना ठळक आहेत. आता यावर उपाय काय? या पार्श्वभूमीवरती सरकारकडे आता तीन गोष्टी आवश्यक आहेत. पहिलं, कायद्यात तातडीच्या बदलांची गरज. कायद्याचा मूळ उद्देश राखून गरजेनुसार राज्यांना सशर्त अधिकार दिले जावेत. दुसरं, वन्य प्राण्यांच्या लोकसंख्येवरती वैज्ञानिक नियंत्रण आणणं, जे प्रजातींच्या संतुलनासाठी जैविक उपायांचा वापर केला जाणं. तिसरं, मानसिक आणि आर्थिक आधार योजना. वन्य प्राणी हल्ल्यांमुळे प्रभावित कुटुंबांना मानसिक समुपदेशन, अर्थसहाय्य आणि विमा संरक्षण मिळवून देणं गरजेचं आहे. केरळनं जी मागणी केली आहे ती देशातील अनेक राज्यातील वास्तवांशी संबंधित आहे. महाराष्ट्रासह अनेक राज्यांमध्ये अशा उपाययोजनांची तातडीनं गरज आहे. वन्यजीव आणि मानव यांच्यातील संघर्ष हा निसर्गाच्या विस्कळीत संतुलनाचं लक्षण आहे आणि हा संघर्ष फक्त कायद्यानं नाही तर मानवतेनं, विज्ञानानं आणि दूरदृष्टीनं सोडवणं आवश्यक आहे. आता वेळ आली आहे की आपण निसर्ग आणि माणूस या दोघांच्याही हितासाठी एक संतुलित धोरणाकडे वळायला हवं. Kharay Ki Nahi?